राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Dhananjay Munde नेहमीच या ना त्या कारणानं चर्चेत असतात. आता सुद्धा मुंडे हे चर्चेत आलेत आपल्या सरकारी बंगल्यामुळं. Dhananjay Munde यांचं मंत्रिपद जाऊन अनेक महिने उलटले, मात्र अजूनही सरकारी निवासस्थान असलेला satpuda bangla त्यांना काही सोडवेना. 5 महिन्यानंतरही बंगला रिकामा न केल्यानं मंत्री छगन भुजबळ सध्या वेटिंगवरती आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपली प्रकृती बरी नसल्यानं उपचारासाठी मुंबईत राहणं आवश्यक असल्यानं बंगला सोडला नसल्याचं Dhananjay Munde यांनी सांगितलं होतं. मात्र गेल्याच वर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करताना गिरगाव चौपाटीवरती असलेल्या आलिशान फ्लॅटचा उल्लेख केला होता. मुंबईत 4 BHK flat असूनही Dhananjay Munde हे सरकारी निवासस्थान सोडायला तयार नाहीत, यावरून आता चर्चा रंगली आहे. गिरगाव चौपाटीवरती SN Patkar मार्गावरती वीरभवन नावाची 22 मजली इमारत आहे. या इमारतीमध्ये 9व्या मजल्यावरती Dhananjay Munde यांचा आलिशान असा फ्लॅट आहे, ज्याची किंमत कोट्यवधी रुपयांमध्ये आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर केलेल्या प्रतिज्ञापत्रातच याची माहिती त्यांनी दिली होती. डिसेंबर 2023 मध्ये Dhananjay Munde आणि राजश्री मुंडे यांच्या नावे 16 कोटी 50 लाखांचा हा फ्लॅट खरेदी केला गेलाय. Dhananjay Munde यांच्या नावे असणाऱ्या गिरगाव चौपाटीवरील या घरात सध्या कुणीही राहत नाही. घर खरेदी केल्यापासून हे बंदच आहे. नूतनीकरणाचं काम सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. जवळपास 2150 चौरस फुटाचा हा 4 BHK flat आहे. मात्र तरी सुद्धा Dhananjay Munde यांना सरकारी बंगला काही सोडवत नाहीये. Dhananjay Munde यांनी सरकारी बंगला मंत्रिपद गेल्यानंतरही तब्बल 5 महिने वापरला. त्यामुळे त्यांना आतापर्यंत 42 लाखांपेक्षा जास्त दंडही भरावा लागला. ही दंडाची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माफ करू शकतात, पण मंत्रिपद गेल्यानंतरही इतका काळ Dhananjay Munde यांनी बंगला सोडलेला नाही. त्यांनी दंडाचीही रक्कम अद्याप भरलेली नाही, अशी माहिती समोर येते. मुंबईत इतर कुठेही घर नाही आणि सध्या उपचार सुरू असल्यानं मुंबईत राहणं आवश्यक आहे, त्यामुळे सरकारी निवासस्थान सोडलं नाही असा दावा काही दिवसांपूर्वी Dhananjay Munde यांनी केला होता. तर दुसरीकडे मुंबईत गिरगाव चौपाटीवरती फ्लॅट असणारे Dhananjay Munde यांनी यावरती मात्र मौन बाळगलं. त्यामुळे आता तरी Dhananjay Munde हा सरकारी बंगला सोडणार का आणि छगन भुजबळांकडे हा बंगला सुपूर्द करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.